श्री रामनवमी, रमजान ईद, श्री हनुमान जयंती, महात्मा फुले जयंती, गुढीपाडवा आदी आगामी काळात येणारे सण उत्सव सर्वांनी शांततेमध्ये साजरे करावेत. सर्व धर्मीय बांधवांनी एकमेकांच्या भावनांचा आदर करीत हे सण उत्सव साजरे करावेत. या काळात सामाजिक सलोखा, शांतता कायम राखून प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी केले. सण, जयंती उत्सव व रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस संकुल पंढरपूर येथे शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीस प्रशिक्षणार्थी I P S Anjana Krishnan, तहसीलदार सचिन लंगुटे, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, तय्यब मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, तालुक्यातील पोलीस पाटील तसेच शहर व तालुक्यातील समाजबांधव उपस्थित होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर भोसले म्हणाले, पंढरपूर तालुक्यात सर्व जाती धर्मीय बांधव एकत्र येऊन सण उत्सव साजरे करतात, ही आजपर्यंतची परंपरा आहे. त्यामुळे आजपर्यंत तालुक्यात सामाजिक सलोखा आणि शांतता टिकून असून हीच परंपरा कायम राखणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आगामी काळात हो- साजरे होणारे सण, जयंती उत्सव काळात सर्वांनी नियमांचे पालन करून आणि एकमेकांच्या भावनांचा आदर करून उत्साही वातावरणात साजरे करावेत. सण, जयंती उत्सवाच्या अनुषंगाने लावण्यात येणारे बॅनर हे सा स्थानिक प्रशासनाच्या परवानगीने लावण्यात यावेत, तसेच ते वेळेत काढून घ्यावेत. मोबाईलवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवू नये, तसेच आवाजाच्या मर्यादेचे पालन करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी पोलीस निरीक्षक घोडके म्हणाले, सर्व जाती धर्मातील समाज बांधवांनी आपापले सण उत्सव शांततेत व उत्साही वातावरणात साजरे करावेत. सोशल मीडियावरील पोस्टची खात्री केल्याशिवाय ती व्हायरल करू नये. सोशल मीडिया वापरताना खबरदारी घ्यावी. समाजमन बिघडवणारी अनुचित पोस्ट व्हायरल करणे टाळावे. सोशल मीडियावरील बहुतांश I D चुकीच्या असल्याने अशा चुकीच्या आयडीला लाईक किंवा पोस्ट शेअर करू नये. कोणी आक्षेपार्ह पोस्ट ठेवली तर त्याची माहिती पोलिसांना द्यावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केले.